नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो बेलगावमध्ये, तालुका अंबड, जिल्हा जालना आणि आपल्यासोबत मोसंबीचे बागायतदार शेतकरी आहेत.
नमस्कार.
त्यांनी इथे पाणी व्यवस्थापनासाठी जो ड्रीप लाईनचा वापर केलेला आहे, त्यांना काय फायदा झाला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार, आम्हाला आपला परिचय एक वेळ करून द्या.
नमस्कार. मी शंकर नारायणराव लहामगे, राहणार बेलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझी ही मोसंबीची शेती आहे.
साधारणतः किती एकरमध्ये आपली बाग आहे?
ही माझी 5 एकरमध्ये 1000 झाडं आहेत.
आणि आधी आपण पाणी व्यवस्थापन इथे कसे करायचे?
पहिलं आधी मी ड्रिपनं पाणी द्यायचो, पण सिंगल लाईन होती.
अच्छा.
आणि असंच तुमचे Netafimचे एक अधिकारी किरण जाधव, आपलं किरण कोल्हे साहेब म्हणून आले आणि त्यांनी तो माझ्या बागेला भेट दिली.
कोल्हे साहेब. बरं.
त्यांनी मला रिक्वेस्ट केली किंवा तुम्ही असं करून पहा, तुमचा फायदा होईल. तर मी त्याच्यात 3 लाईनी टाकल्या आणि 3 लाईनी टाकून मधल्या लाईनला 2 ड्रीप आणि बाजूच्या पलीकडच्या लाईनला 3 ड्रीप आणि अलीकडच्या लाईनला 3 ड्रीप, असे 8 ड्रीप टाकले टोटल. त्याच्यामुळं माझी एक तर पाण्याची बचत झाली आणि दुसरी गोष्ट झाडाच्या क्वालिटीमध्ये फरक पडला, कारण पाहिजे तितकंच पाणी झाडाला चाललं आहे, वेस्टेज पाणी नाही.
फरक पडला.
आणि जे झाडाच्या बुडाला पाणी देतो आपण आणि ते पाणी दिल्यामुळं झाड खराब होतं, तो प्रकार माझ्याकडं नाही.
बरं.
हां.
तर शेतकरी बंधूंनो, इथे एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की ज्यावेळेस आपण एक लाईन टाकतो त्यावेळेस ड्रिपरचं पाणी ते खोडाला लागतं, तिथं ओलावा जास्त निर्माण होतो आणि झाडं आपले बुरशीनं जायचं प्रमाण वाढते. पण दादांनी इथं जे आपल्या 3 लाईन टाकल्या, याच्यामध्ये ज्या कडेच्या 2 लाईन आहेत त्याच्यामध्ये 3 ड्रिपर आहेत आणि जे झाडाजवळील ड्रिप लाईन येते त्याच्या बाजूला 2 ड्रिपर आहेत, पण ते खोडापासून अंतरावर आहेत.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं झाडावर जेवढे पाणी न साचता तिथे कुठल्याही प्रकारची बुरशीची वाढ या प्लॉटमध्ये नाही आहे आणि कुठेही असे झाडांचं मरण्याचं प्रमाण इथे नाही आहे. तर अतिशय चांगलं उत्पादन ते या झाडांपासून घेत आहेत. फक्त पाणी व्यवस्थापन जर केलं आणि त्यामधून खताचं व्यवस्थापन जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला मोसंबीचं उत्पादन हे चांगलं मिळू शकतं. आणि हे पीक शेतकऱ्यांना परवडण्यासारखं पीक आहे.
मोसंबी हे पीक शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे, पण शेतकऱ्याकडं काय आहे, शेतकऱ्याला ताबडतोब पाहिजे. एका 6 महिन्यात कसं आपल्याला पैसा मिळेल ह्या हिशोबाने शेतकरी करतात.
अच्छा, याच्यामध्ये
मोसंबीचं पीक हे 5 वर्षाचे म्हणजे दम धरून धरणारे पीक आहे.
बरोबर, म्हणजे
मागच्या वर्षी ह्याच माझ्या 1000 झाडाच्या बागेमध्ये जवळजवळ 90 ते 95 टन माल निघाला.
90 ते 95.
हां
आणि मग झाड जोपर्यंत आपलं तयार होत नाही तोपर्यंत आपण तिथं म्हणजे बहारच पकडायला नाही पाहिजे, थोडासा वेळ लागणार आहे.
हां. वेळ वेळ हां, वेळ लागतो.
म्हणजे एक वेळ आपले झाडं स्ट्रॉंग झाले नंतर जर बहार पकडला तर आपली बाग सुद्धा जास्त दिवस आपल्याला काम म्हणजे टिकेल आणि त्याच्यापासून उत्पादन हे आपल्याला शाश्वत मिळेल.
मग ते हां बिलकुल.
तर शेतकरी बंधूंनो, आपण जर अंबड भागामधील असाल किंवा जालना जिल्ह्यामधले असाल तर आपल्यासोबत बाळकृष्णजी यादव डिस्ट्रिक्ट मॅनेजर आहेत. इथून पुढे जर आपल्याला ठिबक करायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशीही संपर्क करू शकता, दादांशीही संपर्क करू शकता. कारण जोपर्यंत आपल्याला ही परिस्थिती माहीत पडणार नाही की पाणी व्यवस्थापनामध्ये 3 लाईनचा उपयोग काय आहे किंवा डबल लाईनवर उत्पादन कसं येतं, तोपर्यंत आपण आपलं उत्पादन वाढवू शकणार नाही. तर धन्यवाद. आपण या माहितीसह इथेच थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.